जय श्रीराम. बघा हे सुंदर दृश्य. मी आता नावामध्ये आहे आणि सूर्य आता मावळायला लागलाय आणि असं छान असं दिसतंय. आणि इथं स्क्रीन लावलेली आहे मोठी की या किनाऱ्यावरून इथून अयोध्येचं दर्शन घेता यावं. म्हणजे आता संध्याकाळी मला वाटतं चालू होईल आणि आता सध्याला बंद आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम, जय जय. इकडं वाळवंट केले नदी काठाला माणसाला बसायला. पांढरी वाळू आहे, पांढरी. जय जय श्रीराम, जय श्रीराम.